इतका जोरात होता, त्यामुळे असं आंब्याचे पूर्ण झाडे हलत होती आणि सर्व कैऱ्या हे माल पिकणार होता महिन्यामध्ये, आता तो माल असा पूर्ण खराब झाला आहे, त्याला असे हे पडले डाग.
नक्कीच. किती दिवसात काढणी होती तुम्हाला?
हे 2 ते 3 लाख रुपये उत्पन्न झालं असतं.
किती नुकसान झालं आता?
नुकसान जवळजवळ लाख 1.5 लाख रुपयाचं नुकसान झाले.
परिसरात
त्यांचं बरोबर नुकसान झालेलं आहे. वारं इतकं भयानक होतं, त्याच्यामुळे नुकसान प्रत्येक बागावालीचं झालेलं आहे.
काल सोमवारी दुपारी अचानक 4 वाजेच्या दरम्यान एकदम भयानक वारं, वादळी वारं सुटलं होतं. अनेक ठिकाणी माजलगाव तालुक्यामध्ये गारपीट देखील झालेली आहे. मात्र टाकरवण परिसरामध्ये एवढं भयानक वारं होतं, त्या वाऱ्यामुळं आंब्याची जी काही नुकसान झालेली आहे, पूर्ण आंबे खाली पडलेले आहेत, कैऱ्या खाली पडलेल्या आहेत आणि आंब्याच्या झाडाखाली सगळा सडाखान पडलेला आहे. टाकरवण परिसरामध्ये अनेक शेतकऱ्यांनी फळबागा केलेल्या आहेत. आता आपण ज्या शेतामध्ये उभा आहोत, हे तर माळरान आहे. माळरानावरती पाण्याचं योग्य नियोजन करून या ठिकाणी फळबाग जोपासली होती. सध्या पाण्याची भरपूर टंचाई आहे. मात्र आता पीक पदरात पडणार होतं 15-20 दिवसामध्ये, त्यापूर्वीच अशी भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. पूर्ण आंबे खाली पडल्यामुळं आता पदरात काहीच पडणार नाही. मोजकेच आंबे आज झाडावर आपल्याला पाहायला मिळतात, त्यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. ही परिस्थिती संपूर्ण टाकरवण परिसरामध्ये पाहायला मिळते. त्यामुळे परिसरातल्या शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. तात्काळ पंचनामे करून या शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे अशी मागणी शेतकऱ्यातून केली जात आहे.